सांगलीकरांसाठी एक चांगली संधी परदेशात एम बी बी एस करण्याबाबत तज्ज्ञांचा मोफत सेमिनार दिनांक दहा ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला आहे सांगलीमध्ये शनिवारी सकाळी अकरा वाजता हॉटेल लोटस रेसिडेन्सी आझाद चौक खणबाग सांगली येथे सुप्रसिद्ध डॉक्टर मक्सूद तांबोळी यांनी आवाहन केलं आहे अधिक माहिती अशी सविस्तर माहिती देणारा तज्ज्ञांचा मोफत सेमिनार सांगलीमध्ये आयोजित करण्यात आला असून यावेळी सांगलीमध्ये कोनिसोवा फरिदा हेड इंटरनॅशनल डिपार्टमेंट कझाकिस्तान डॉक्टर सत्यजित सिंह उपकुलगुरु इंटरनॅशनल डिपार्टमेंट ऑफ स्कामा कझाकिस्तान अमित वत्स डायरेक्टर सी आय एस प्रायव्हेट एल एल पी डॉक्टर मक्सूद तांबोळी एम बी बी एस डी ऑर्थो कन्सल्टिंग ऑर्थोपेडिक सर्जन यांच्या उपस्थितीमध्ये सेमिनार होणार आहे कझाकिस्तान युनिव्हर्सिटीचे तज्ज्ञ व गेले दशक सांगलीच्या शेकडो विद्यार्थ्यांचे पारं परदेशातील एम बी बी एसद्वारे उज्ज्वल भविष्य घडवणारे जिल्ह्याचे सुप्रसिद्ध डॉक्टर मक्सूद तांबोळी यांचे मार्गदर्शन तसेच स्पॉट ॲडमिशनवर भरघोस डिस्काउंट व सर्व शंकांचे निरसन केले जाणार आहे तर आजच आपले नाव सेमिनारसाठी रजिस्टर करा असे आवाहन डॉक्टर मकसूद तांबोळी यांनी केले आहे नमस्कार मी डॉक्टर तांबोळी मेडसिन एज्युकेशनल कन्सल्टन्सी सांगली यांच्या माध्यमातून दरवर्षी परदेशामध्ये वैद्यकीय शिक्षण घेण्याकरिता भरपूर विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शन करतो परदेशात वैद्यकीय वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज पडते आणि या सर्व गोष्टींची माहिती देण्यासाठी एक सेमिनार दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोटस हॉटेल सांगली येथे आयोजित करण्यात आलेला आहे तर या सेमिनारसाठी तुम्ही सर्वांनी उपस्थिती दाखवावी आणि योग्य तो मार्गदर्शन घ्यावा अशी माझी नम्र विनंती थँक्यू